मराठी माध्यमांच्या विद्यार्थ्यांसाठी अगदी आनंदाची बातमी आहे. पोर्टलने जे मराठी माध्यमाचे विद्यार्थी आहेत त्यांना सेमी इंग्रजीसाठी प्राधान्यक्रम देण्यासाठी सूचना देण्यात आलेली आहे. तर जे इंग्लिश मिडियमचे विद्यार्थी आहेत, ते इंग्रजी माध्यमातून शिकले आहेत, त्यांनासुद्धा सेमी इंग्रजीचे प्राधान्यक्रम देण्यात येणार आहेत. राज्यातील मराठी माध्यमांचे विद्यार्थीही पुढील आदेशापर्यंत मराठी आणि सेमी इंग्रजी माध्यमांच्या शाळेत सहशिक्षक पदावर नियुक्तीसाठी प्राधान्यक्रम म्हणजे Preference देऊ शकतील. म्हणजे जे मराठी माध्यमाचे विद्यार्थी आहेत त्यांना सेमी आणि मराठी दोन्हीमध्ये सहशिक्षक म्हणून रुजू होता येईल, असा अंतरिम आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती वाय जी खोब्रागडे यांनी शुक्रवारी म्हणजे काल असा आदेश दिलेला आहे. ज्यांचे शिक्षण इंग्रजी माध्यमातून झाले आहेत अशा उमेदवारांना सेमी इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये सहशिक्षक पदावर नियुक्तीकरता प्रथम प्राधान्य देण्याबाबतच्या शिक्षण आयुक्ताच्या पत्राला आव्हान देण्यात आले होते. म्हणजे जे इंग्रजी माध्यमातून शिकले आहेत त्यांना फक्त प्रथम प्राधान्यक्रम देण्यात येईल सेमीसाठी, सेमी माध्यमांच्या शाळासाठी, आणि त्यानंतर मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांना प्राधान्यक्रम देता येईल असे म्हटले होते आयुक्तांनी. बारा फेब्रुवारीपर्यंत पसंतीक्रम देण्याची अंतिम मुदत आहे. याचा विचार करून खंडपीठाने वरीलप्रमाणे अंतरिम आदेश दिला आहे. म्हणजे जे मराठी माध्यमांना सुद्धा प्राधान्यक्रम द्या म्हणून असे आदेश दिलेत. या याचिकेवर अकरा मार्च रोजी पुढील सुनावणी होणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक भरतीच्या अनुषंगाने शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीससाठी टी ए आय टी जाहिरातीद्वारे अर्ज मागवले होते. त्या अनुषंगाने याचिकाकर्ता संतोषकुमार आनंदराव मगर व इतर, राहणार छत्रपती संभाजीनगर, म्हणजे संभाजीनगरमधील जे आहेत त्यांनी या मराठी माध्यमातून शिक्षण घेतलेल्या उमेदवारांनी अर्ज केले होते. परंतु शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्याचे सर्व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद आणि शिक्षण अधिकारी प्राथमिक यांना पत्र पाठवले आहे. मगर सर व त्यांच्या इतर सहकाऱ्यांमुळे आज मराठी माध्यमांच्या विद्यार्थ्यांना सेमीचे सुद्धा प्राधान्यक्रम मिळाले आहेत. त्यामुळे त्यांचे व त्यांच्या सहकाऱ्यांचे मनापासून आभार. Thank you.